अनेक मुद्दे आहे. सगळ्यात पहिला मुद्दा आहे का आमची कर्जमाफी करा, आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे का आमच्या मालाला योग्य भाव द्या. हे जोपर्यंत देणार नाही, ठीक आहे, हे आपल्या मनगुटीवर असंच बसून राहील. शेतकऱ्याचं रक्त पिणारं सरकार आहे आणि हे काही, ठीक आहे, ऐकाच्या मनस्थितीत नाही आहे, कारण याच्या सीटा आरपार आल्या आहे, ठीक आहे, आणि आपण आपल्याच लोकांना निवडून दिलं आहे. आता कराव का, आहे का नाही? मग आता बच्चूभाऊ सारखे लोक आंदोलन करते, माझ्यासारखा माणूस उभा राहते, ठीक आहे, आंदोलन करण, पण आंदोलनाले सर्वसामान्य शेतकऱ्याचा पाठिंबा भेटला पाहिजे. मी बच्चूभाऊच्या पाठीशी उभा आहे, तसं तुम्ही सर्वांनी बच्चूभाऊच्या पाठीशी उभं राहा. आणि बच्चूभाऊ तुम्ही काळजी करू नका, या महाराष्ट्रातली पूर्ण जनता तुमच्या पाठीशी आहे आणि या सरकारले आपण कर्जमाफी केल्याशिवाय जाग्यावर आणू नाही. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. सारे लोक म्हणजे जेवढे बी नेते आहे हे साले खाते तर डकार बी देत नाही, म्हणजे इतके खतरनाक आहे. त्याले शेतकऱ्याशी काही लेणं देणं नाही. त्याले लगेच एखादी जागा सांगा सरकारची शहराच्या बाजूची, कशी तिथं डल्ला मारायचा, पण शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी व्यवस्था या विदर्भात नाही तयार केली. आणि म्हणून आमच्या विदर्भातला शेतकरी मागं आहे आणि या शेतकऱ्याचं कुठंतरी भलं झालं पाहिजे, या शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे. आमचा कांदा निघन तर भाव पडन, आमचं सोयाबीन मार्केट लिहिन, सोयाबीनचे हमी भाव 4892 रुपये होते आणि आम्ही मार्केटले न्याव तर साल 4500 आणि 4000 सोयाबीन विचारायला तयार नाही. हा, आता हमी भाव या वर्षीचे लिहून आणले म्या, ठीक आहे. आता तुरीवर 450 रुपये वाढवले फक्त, किती रुपये क्विंटल मागं 450, आणि आमची सोयाबीन तूर त्या भावातही जात नाही. जाते का? हमी भाव फक्त नावाले आहे. मग असं काही तर करा का कमीत कमी तुम्ही हमी भाव ठरवतात आमचा माल, आणि एकच मायबाप आहे कास्तकार जो त्याच्या मालाचे भाव तो ठरवू शकत नाही. साला ह्या टेबल बनवा, हे माईकचं ढोबर जो बनवते त्याचे भाव तो ठरवते का ह्या 2000 लिकाचा का 5000 लिकाचा. पण आमच्या कास्तकारीचे भाव आमचे भाव आम्हाला ठरवता येत नाही. कोण ठरवून देते? पंतप्रधान ठरवून देते, कृषी मूल्य आयोग ठरवून देते. म्हणून या देशातल्या शेतकऱ्याच्या पाठीशी जो उभा राहील त्याच्या पाठीशी सर्वसामान्य लोकांना उभं राहिले पाहिजे. आणि म्हणून आता मी अनेक लोक माझ्याकडं प्रश्न घेऊन येते, अनेक प्रश्न येतात. ठीक आहे. आता शेतकऱ्याचं वीज बिल माफ केलं बरोबर इलेक्शनच्या अगोदर. ठीक आहे. आता त्या वीज बिलाची थकीत एवढी होऊन राहिली का आता सरकार म्हणते हे बंद करून टाकू आपण, प्लॅनिंगमध्ये आहे. म्हणजे बरोबर इलेक्शनच्या टायमात शेतकऱ्याचं तेवढं बिल, ठीक आहे, माफ केलं आणि आता जसं, ठीक आहे, अंगावर येऊन राहिलं रे बा, आता लाडक्या बहिणीचे बी गायब करणार आहे. लाडक्या बहिणीचे पैसे दिले दिले आणि बंद करून टाकणे. ठीक आहे. भाचे लंगलंग फिरत आहे, त्याले नोकऱ्या नाही आहे. ठीक आहे. आणि जवाई वावरात स्प्रिंकलरचे पाईप उचलू उचलू हैराण आहे. आमच्या कास्तकाराले 24 तास लाईन पाहिजे. साले हे 3 दिवस दिवसान 3 दिवस रात्री देते. रात्री 2:30 वाजता वावरात स्प्रिंकलर पलटवाले जा. अरे जगाचा पोशिंदा, आम्ही ढोरं डुकरं होय का? आम्ही माणसं आहे, कास्तकार आहे. कास्तकार आहे म्हणून त्याची काही व्हॅल्यूच नाही या देशात. तू साल्या रात्री 2:30 वाजता जा स्प्रिंकलरचे पाईप चण्यात पलटवाले. हा, मग आम्हाला 24 तास लाईन पाहिजे, तर लाईन कोणाले? उद्योगपत्याले आहे, कास्तकाराला लाईन नाही आहे. हा? आमच्या वावरात रोई येईन, डुकरं येईन रात्री, हा, आमच्या वावरात वाघ येईन. आता त्या मागं ह्या शिंदेवाईले चंद्रपूर जिल्ह्यात एका दिवशी 4 बायावर हमला केला, चारही बाया मेल्या, चारही बाया मेल्या एकाच दिवशी. आता मले सांगा, वाघ यायचा, येऊन राहिला आमच्या वावरात, तिकडून साला करंट लावला आणि मेला तर कास्तकार जेलमध्ये. अबे पण तुया वाघ होय, तू बांधून ठेव तुया खुट्याले, माया वावरात येऊन राहिला ना तो. आता जंगली जनावराचा एवढा त्रास झाला आहे शेतकऱ्याले, मग एक तर कुंपण तरी लावा तुमच्या जंगलाच्या बाजूनं, ते बी नाही. कास्तकाराच्या दुनियाभराच्या समस्या आहे, पण सरकार ऐकायला तयार नाही. सरकार मस्त मशगूल आहे. आणि हे कसं सरकार आलं हे तुम्हाला माहीत आहे. ठीक आहे. आता या देशात कशा पद्धतीनं इलेक्शन झालं, ठीक आहे, डाटा मागितला तर इलेक्शन आयोगाची चापलूसी कोणी भलतंच करून राहिलं, आकडेवारी भलतीच सांगते, ठीक आहे, म्हणते खोटे बोलते, उत्तर आहे नाही. म्हणून जो माणूस शेतकऱ्याच्या हिताचा बोलन, जो माणूस गोरगरीब कष्टकऱ्याच्या बाजूने उभा राहील, जो माणूस दिव्यांगाच्या बाजूने उभा राहील, अशा बच्चू भाऊच्या मागं आपण सर्वांनी, ठीक आहे, छाती ठोकपणे उभं राहिलं पाहिजे. म्हणून मी तर बच्चू भाऊच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आलो. ठीक आहे. आज आमच्या पार्टीचाही वर्धापन दिन आहे, पण मी तिथं गेलो नाही.
ठीक आहे, मी इकडं आलो कारण त्याच्यापेक्षा हे महत्त्वाचं काम होतं. ठीक आहे, कारण मी कास्तकाराचा पोट्टा आहे, माया बाप कास्तकार आहे, मी शेती करतो. ठीक आहे, म्हणून मले साऱ्या उठा रेटा कास्तकाराचा माहीत आहे का कुठं दुखते. आणि जेव्हा एवढी मेहनत करून जर त्याला भाव नसन भेटत तर त्या कास्तकारानं पोरीचं लग्न कसं करायचं, पोट्याचं शिक्षण कसं करायचं? अरे 12वी पास झालं पोट्टं, 10वी पास तर 1.5 लाख न 2 लाख रुपये फी आहे जी, कुठून भरायची त्यानं? हा, कवा कवा गाडीत पेट्रोल टाकायला पैसे नाही राहत. त्या शेतकऱ्यानं करायचं का? व्यथा मांडायची कोणापाशी? बरं नेतेपाशी जाव तर नेते टिंगल उडून देते कास्तकाराची. कोणताही मुद्दा घेऊन गेले तर वेळ देणार नाही, वेळ दिला तर वेळ मारून नेते. म्हणून हे लक्षात घ्या का असे नेते फार कमी होतात बच्चूभाऊ सारखे. म्हणून मी आज बच्चूभाऊच्या पाठीशी आहे, बच्चूभाऊच्या सोबत आहे आणि या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे आणि तुमचाही पाठिंबा असाच राहू द्या.